नमस्कार, मी रोहिणी. पोलीस टाइम न्यूजच्या टॉप 10 बुलेटिन्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बघूयात आजच्या प्रमुख बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा आदेश, सर्व राज्यातल्या पाकिस्तानी नागरिकांना शोधा आणि परत पाठवा. शेती महामंडळाच्या 22,000 कर्मचाऱ्यांना म्हाडाची घरे देणार बावनकुळे. वक्फ कायद्यात बदल गरजेचाच, केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात दाखल केली प्रतिज्ञापत्र. धोनीच्या संघाची खराब कामगिरी सुरूच, हैदराबादचा 5 विकेट राखत विजय. सिंधू नदी आमचीच राहील, नाहीतर रक्त वाहील, बिलावल भुट्टोंची पोकळ धमकी. नागपूर विभागातील ताफ्यात आणखी 20 नवीन डिझेल बसची भर. एप्रिलमध्ये चौथ्यांदा किमान तापमान 42 अंशावर. वाढत्या तापमानाचा उद्योग व्यापारावर परिणाम. 232 प्रवाशांना घेऊन तिसरे विमान पोहोचले. काश्मीरातून आतापर्यंत 800 पर्यटक परतले. राज्यातील सर्व खाजगी पूर्व प्राथमिक शाळांसाठी ऑनलाईन नोंदणी अनिवार्य. गोदावरी नदीतील पाणी वापरावर बंदी आणावी, उच्च न्यायालयात याचिका दाखल.